नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक दोन क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दहा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे सोळा, सरसंद्राई एकवीसशे शहात्तर, जास्तीत जास्त दर बावीसशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, तर मित्रांनो जाते लोकल, या ठिकाणी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्राई सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे छत्तीस, सरसंद्राई सहा हजार एकशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार नऊशे, सरसंद्राई अकरा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी नऊ हजार एकशे शहात्तर, सरसंद्राई नऊ हजार चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे, सरसंद्र दहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे आठ, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आठ रुपये क्विंटल. soybean जाते लोकल, आवक अठराशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक्क्याण्णव, सरसंद्र चार हजार तीनशे चार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल soybean जाते पिवळा, आवक तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक, सरसंद्र चार हजार दोनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.